हॅलो मित्रांनो, आपण आलो जेजे हॉस्पिटल मुंबई येथे. इथं पेशंट घेऊन आलो आहोत आपण ब्रेनसाठी. ब्रेनमध्ये गाठ आलेली आहे, त्यासाठी आपण आलेलो आहे जेजे हॉस्पिटल आहे. फर्स्ट टाईम आलेलो आहे तिथं. चला आपण जाऊया आतमध्ये जे जे हॉस्पिटलमध्ये. पुढे पेशंट गेलेले आहेत, आपण बघत आहोत. मग बरंच मोठं आहे जे जे हॉस्पिटल. हे पेशंट चाललेले आहेत समोर. पहिल्यांदा 8:30 वाजता OPD नाही का चालू होते. त्यांना 20 रुपयाचा फॉर्म भरावा लागते. 20 रुपये दिल्यानंतर आपल्याला OPDचा फॉर्म भेटते आणि कुठं काय ब्रेनचं आहे तर त्यांचे फक्त सोमवार आणि गुरुवारी नाही का ब्रेनचे डॉक्टर नाही का राहत तिथं, एरवी का राहत नाही. तर त्यासाठी कोणी पण नाही का डॉक्टरला नाही का बोलून कोणी असलं जे जे हॉस्पिटल डॉक्टर तर आधी फोन करावे, नंतर जावे. तर आम्ही आलेलो होतो आज, पण आमचं आज काही झालेलं नाही. तर आम्ही नाही हे बाह्य रुग्ण अमोल कांबळेचं ECG इथं रांग लागलेली आहे फॉर्मसाठी 8:30 वाजता. आपण बघत आहात बरेच काय पेशंट आहेत इथं. हे पूर्णपणे लाईन. आणि त्यानंतर हे आमचे मामाश्री आलेले आहेत मुंबई रुग्णाला घेऊन. यांची भाषा आहेत ते.
जे जे हॉस्पिटलला
उद्या बघूया काय होते काय नाही.